काळेश्वरी. मुला मुलींचं प्रेम असतं, त्या प्रेमाला घरातल्यांची मान्यता नसती. मान्यता नसण्याचं अनेक कारणं असू शकतात. ती कारणं आता मी विश्लेषण करून सांगत नाही, पण अनेक कारणं असू शकतात. पण त्या मुलांनी खरं मनापासून प्रेम केलेलं आहे, त्या मुलींनी खरं त्या मुलावरती मनापासून प्रेम केलेलं आहे. पण हे मनापासून प्रेम केलेलं आपण मान्यता नसली तर आपण काय करतो, त्या मुलांचं डोक्यातलं हे निघून जावा म्हणून आपण त्यांना भरपूर वेळा समजून सांगतो, पण त्या मुलांचं ते डोक्यातलं निघून जात नाही. उलट तुम्ही त्यांच्या प्रेमाला मान्यता द्या, त्यांचं लग्न होऊ द्या. ज्या मुला मुलींचं मनापासून एकमेकांवर प्रेम आहे, घरातले तुमच्या लग्नासाठी तयार होत नाही, पण तुम्हाला तर लग्न करायचं आहे, तर तुम्ही पळून जाऊ नका. तुम्ही मी आणि पळून जाऊन रजिस्टर लग्न करू नका. तुमच्या घरातले तुमच्या लग्नासाठी तयार व्हावा आणि सगळ्यांच्या सहमतीने मुलांच्या घरचे खुश व्हा, मुलीच्या घरचे खुश व्हावा, असं सगळ्यांच्या सहमतीने लग्न व्हावा आणि त्या लग्नाचा दोन्हीकडच्या नातेवाईकांना आनंद मिळावा आणि दोन्हीकडचे नातेवाईक आनंदी राहावा, हॅप्पी राहावा. त्यासाठी मी एक तोडगा सांगतोय. समजा एका मुलाचं एका मुलीवरती प्रेम आहे, तिचं पण त्याच्यावर प्रेम आहे आणि हा तोडगा आता मुलगा करतोय, तर मुलाने काय करायचंय, एक कोरा कागद घ्यायचा आहे. त्या कोऱ्या कागदावरती त्यानं वरती स्वतःचं नाव लिहायचंय, खाली स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्या खाली स्वस्तिकच्या खाली मुलीचं संपूर्ण नाव लिहायचंय. मुलाचं नाव लिहिताना पण मुलाने आपलं स्वतःचं संपूर्ण नाव लिहायचंय. त्यानंतर मुलाने आपल्या घरातली जेवढी लोकं आहेत तेवढ्या लोकांची संपूर्ण नावं लिहायची, मुलीच्या घरातली जेवढी लोकं आहेत त्यांची संपूर्ण नावं लिहायची आणि आपली ज्या देवावरती अगदी मनेभावे भक्ती आहे, भले ती काळूबाई असो, तुळजापूरची तुळजाभवानी असो, खंडेराय असो, शंकर भगवान असो किंवा स्वामींवरती भक्ती असो, दत्त महाराजांवरती भक्ती असो, ज्या भगवंतावरती तुमची मनापासून भक्ती आहे त्या देवाचं खाली नाव लिहायचं आणि देवाला अगदी कळकळून की हे परमेश्वरा, एवढी माझी इच्छा पूर्ण होऊ दे आणि दोन्ही घरातल्या घरातल्यांनी ह्या लग्नाला मान्यता देऊ दे, सर्वांची मन एक होऊ दे, असं या कागदावरती लिहायचंय. आणि एक काचाची बाटली घ्यायची रिकामी, त्या बाटलीमध्ये तो कागद ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यावरती मध ओतायचे, मध ओतून ती बाटली पूर्ण गच्च भरायची आहे आणि त्यानंतर त्या बाटलीचं झाकण लावायचं आहे. झाकण लावल्यानंतर ती बाटली लाल चुनरीमध्ये गुंडाळायची आहे आणि गुंडाळून ती बाटली घरामध्ये नैऋत्य दिशेला ठेवायची आहे. एका कपाटामध्ये ठेवा, पोटमाळ्यावरती ठेवा, पण नैऋत्य दिशेला ठेवायची. जर घरातल्या नैऋत्य दिशेला तुम्हाला ठेवता येत नसेल, तिथं टॉयलेट असेल, बाथरूम असेल, त्यामुळं ठेवता येत नसेल, तर तुम्ही काय करायचे, घराची जी दक्षिण साईड आहे, दक्षिण साईडच्या भिंतीच्या बाजूला एखादं कपाट असेल, त्या कपाटामध्ये ती बाटली तुम्ही ठेवून द्या. तर हा साधा सोपा तोडगा आहे. हा तोडगा तुम्ही करा. आणि ती बाटली तुम्हाला किती दिवस ठेवायचे तर बावन्न दिवस ठेवायचे. एकदा ती काचाची बाटली त्या ठिकाणी ठेवली की बावन्न दिवस त्या बाटलीकडं पाहायचं नाही आहे. आणि बावन्न दिवस पूर्ण झाले की त्रेपन्नाव्या दिवशी तुम्ही काळूबाईचं नाव घ्या. आई काळूबाई माझ्या हाकेला तू उभी राहा. अगदी अंतकरणापासून या काळूबाईला तुम्ही हाका मारा की आई काळूबाई तू माझ्या हाकेला उभी राहा. आणि आई काळूबाईचं नाव घेऊन ती बाटली तुम्ही वाहत्या पाण्याच्या कडेला नेऊन ठेवून द्यायची आहे. पाण्यात सोडायची नाही आहे. आणि जर वाहतं पाणी वरतून तुम्ही पुलावरून बाटली खाली टाकायची नाही आहे, नदीपात्रात जाऊन वड्याच्या कडेला जाऊन जिथं वाहतं पाणी आहे त्या वाहत्या पाण्याच्या कडेला नेऊन ती ठेवून द्या. बाटली त्या ठिकाणी ठेवली की तुम्ही त्या ठिकाणी जलदेवतेचं नाव घ्यायचे. ती जी नदी आहे, आता आमच्या इथं मुळा मुळा नदी आहे, मुठा नदी आहे. आता मुठा नदीच्या कडेला जर तुम्ही ती बाटली ठेवली तर हे मुठा माता माझं एवढं मनातला संकल्प पूर्ण कर. त्या जलदेवतेला तुम्ही नमस्कार करायचा आहे आणि त्या जलदेवतेला आव्हान करायचे की मी हे बावन्न दिवसाचं हे केलं आहे तर हे माझं पूर्ण होऊ दे. तर त्या जलदेवतेला तुम्ही मनापासून बोलायचं आहे. तर तुम्ही एवढं करा. आणि तसंच तुमचं ग्रामदैवत, कुलदैवत, कुलस्वामिनी आणि तुमची ज्या देवावरती खूप मनापासून भक्ती आहे, उपासना आहे, त्या देवाचं पण तुम्ही त्यावेळेस नाव घ्यायचं आहे. असं तुम्ही करून पहा. शेवटी कसं आहे, आपल्या नशिबाचा पण भाग असतो. तुमच्या नशिबात त्या मुलीसंग लग्न होण्याचा योग असेल किंवा तुमच्या नशिबात त्या मुलासंग लग्न होण्याचा योग असेल तर ते नाना प्रकारे किती काय आडवं आलं तरी ते होणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. तर हा प्रयत्न आणि हा तोडगा तुम्ही करून पहा. हे असे छोटे छोटे तोडगे पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तसंच आपल्या प्रत्येक चॅनलवरती आपण इन्स्टाच्या चॅनलला तुम्ही हे तोडगे पहा, करून पहा, तुम्हाला कसं वाटते, त्याच्यात तुम्हाला काय अनुभव आला आहे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अजून नवीन कोणती व्हिडिओ बनवून पाहिजे ते पण मला सांगा. कारण या ठिकाणी आता गर्दी खूप झालेली आहे, त्यामुळे एवढी लोकं या ठिकाणी येऊन सर्वांचे प्रश्न सोडवणं हे शक्य होत नाही. त्यामुळं आपण यूट्यूबच्या माध्यमातून तसंच इन्स्टाच्या माध्यमातून आपण छोटे छोटे व्हिडिओ करून टाकतोय, तर तुम्ही पहा आणि त्याच्यावरती छोटे छोटे तोडगे करा. ओम काळेश्वरी.